नमस्कार, भारत न्यूज सेवनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. वसरणी भागातील पंचवटी व शंकरनगर भागातील दीडशे घरात पाणी, सहा जणांना मनपा अग्निशामक दलाने काढले बाहेर. गोदावरीच्या नदीच्या पात्रात विष्णुपुरी नांदेड जलाशयातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग झाल्याने गोदावरी नदीकाठी असलेल्या मनपा हद्दीतील वसरणी भागातील शंकरनगर, पंचवटी नगरातील जवळपास दीडशे घरात पाणी शिरल्याने जीवनावश्यक वस्तूसह संसार उपयोगी वस्तूचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून वसाहतीला पाण्याने वेढा घातल्याने अनेक घरात अडकलेल्या जवळपास सहा जणांना नांदेड मनपाच्या अग्निशामक दलाच्या सहाय्याने बाहेर काढण्यात आले. मनपा हद्दीत असलेल्या प्रभाग क्रमांक एकोणीस मधील गोदावरी नदीच्या लगत असलेल्या वसरणी भागातील पंचवटी व शंकरनगर भागात गोदावरी नदी आलेल्या पुरामुळे सतरा सप्टेंबर रोजी पाण्याची पातळी वाढ झाल्याने जवळपास दीडशे घरात पाणी शिरल्याने जीवनावश्यक वस्तूसह संसार उपयोगी वस्तूचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर परिसराला पाण्याने वेढा घातल्याने परिसरातील अनेक निवासस्थानी पाणीच पाणी झाल्याने निवासस्थानी अडकलेल्या जवळपास सहा जणांना अग्निशामक दल अधिकारी जे के दासरे, सहाय्यक अधिकारी निलेश कांबळे व कर्मचाऱ्यांनी बाहेर काढले आहे. वसरणी भागातील पोलीस पाटील व सिडको क्षेत्रीय कार्यालय सहाय्यक आयुक्त डॉक्टर मिर्झा बेग यांनी संपर्क साधून अग्निशामक दलाला पाचारण केले. मनपा सिडको क्षेत्रीय कार्यालय कर्मचारी उत्तम जोंधळे, चौरे, नरेंद्र शिंगे यांनी भेट देऊन पाहणी केली आहे. पाणी पातळी वाढत असल्याने भागातील अनेक निवासस्थाने सोडून बाहेर आहेत.